नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जीवा दारू पिऊन आलेला असतो आणि ते मात्र नंदिनी बघते. तेवढ्यातच तिथे मानिनी येते आणि नंदिनीच्या हातातनं तांब्या पडतो म्हणून ती विचारू लागते, काय गं काय झालं? तर तेव्हा नंदिनी सांगते, काही नाही, माझ्या हातून चुकून पडला. त्यानंतर मानिनी विचारते, जीवा आला का? तर ती होकार देते, तुम्ही जाऊन झोपा. आणि तेव्हा मात्र मानिनी ठीक आहे म्हणते आणि जीवा एवढ्या उशिरा नाही यायचं घरी, जरा लवकर यायचं असं त्याला ओरडून मात्र ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता इकडे नंदिनी जीवाला हळूहळू घेऊन रूममध्ये येते आणि त्यानंतर मात्र त्याला व्यवस्थित बेडवर झोपवते आणि आता तो काहीतरी पुटपुटत असतो हे तिच्या लक्षात येतं. फक्त दुःख दुःख एवढंच तिला ऐकू येतं. त्यामुळे ती मनाशी विचार करते की नक्की यांनी हे लग्न मनापासून तर केलं आहे ना, अशा विचारात ती पडते. त्यानंतर ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मानिनीला काही झोप येत नाही आणि तिला जीवाचा सारखा चेहरा आठवत असतो की जीवाने हे लग्न केलं तर आहे मोठापणा दाखवून, पण मात्र आता त्याचा मोठापणा हा पार्थला दिसत नाहीये. ते कसं समजून सांगावं हे कळत नाही. अगदी लग्नाच्या विधीपर्यंत तो मुलगा मला सांगत होता त्याला कशी बायको हवी होती, पण आता सगळं चित्रच वेगळं झालं आहे. तेव्हा लगेचच आता विक्रम म्हणतो, म्हणून मी सांगतो आहे आपण हे लग्न दोघांचंही नातं आता इथेच थांबवूया. परंतु आता मानिनी त्या गोष्टीला नकार देत असते. दुसरीकडे मात्र काव्या झोपलेली असते आणि आता तिला मात्र दिसत असतं की जीवाने आपल्यासाठी कॉफी आणलेली आहे आणि ती खूप खुश होते. तर तेव्हा मात्र जीवा तिला म्हणतो की मी तुझ्यासाठी जेवण वगैरे सगळं बनवणार. तर तेव्हा मात्र ती खूपच खुश होते आणि लग्न करून एवढे सगळे फायदे असतात हे मला माहितीच नव्हतं. आणि त्यानंतर मात्र आता ती त्याला प्रेमाने जवळ घेते आणि आता त्याच्याकडे बघतच असते. अचानक मात्र तिला जीवा नसून तिथे पार्थ दिसतो आणि आता पार्थ म्हणतो, घेत आहे ना कॉफी? हे बघून मात्र आता इकडे तिला प्रचंड धक्का बसतो आणि ती जोरातच झोपेतनं जागी होते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.